सो नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळ झालेली आहे पटायामध्ये आणि तुम्ही बघू शकता हाच तो प्रोजेक्ट आहे जिथं मी पटायातला पहिला फ्लॅट विकला होता. सो आता वर बऱ्यापैकी याचं काम झालेलं आहे, तरीसुद्धा नेहमीपेक्षा वेळ लागतोय. हा ग्रँड सोलर नावाचा प्रोजेक्ट आहे जिथं मी पटायामध्ये पहिला फ्लॅट विकला होता लॉकडाऊनच्या वेळेस. हा तुम्ही बघू शकता रोड छान जॉमटेनला जाणारा रोड आहे आणि त्याला लगतच हा प्रोजेक्ट आहे. So good morning from Pattaya. एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha Suhas. मित्रांनो, सगळं आवरले, सकाळ झालेली आहे. चला तर रेडी टू ईट असं पोहे आणलेले आहेत, खाऊया पोहे, करूया पोहे अगोदर मग खाऊया. रेडी टू ईट कसे होत आहेत मला माहीत नाही, सो प्रयत्न करूया रेडी टू ईट पोहे करण्याचा. आणि ते पोहे एका भांड्यामध्ये ठेवलेले आहेत आणि मिश्रणाच्या निम्म पाणी ओतायचं आहे. सो पाणी तयार होतं इथे. चला तर ब्लॅक कॉफी घेऊन झालेली आहे, आता खाऊया, करूया पोहे आणि मग खाऊया. अगोदर या भांड्यात पोहे करणार होतो. तुम्ही बघताय हे भांड्यामध्ये गरम पाणी टाकल्यावर हे पाघळलं, प्लास्टिकचं होतं त्यामुळं हे पाघळलं. त्यामुळं मग दुसरं जे माझ्याकडे भांडं होतं की जे गरम सहन करू शकेल, हे काळं, ह्याच्यामध्ये आता पोहे झालेले आहेत. सो चला 5 मिनटं ठेवूया. या भांड्याचा आकार बघा कसा बदलला, त्यामुळे फेकून देतो. दुसरं भांडं आहे त्याच्यामध्ये पोहे केलेले आहेत, ते खाऊया आणि लागूया आपल्या कामाला आजच्या. सो हे झाले आहेत पोहे तयार. कोथिंबीर आणि खोबरं असतं तर अजून छान लागले असते. चला खाऊया आणि बघूया कसे आहेत ते. पोहे मी खाऊन बघतोय, टेस्ट खूप छान आहे, फक्त थोडंसं पाणी जास्त झालं आहे. गिजगा गिजगा पोहे असं म्हणूया आपण याला. <laughs> सो ठीक आहे, पहिलीच वेळ आहे असं करायची पोहे. सो या ब्रेकफास्ट करायला पटायामध्ये पोहे. सो पोहे आपला ऑल टाईम फेवरेट आहे. सो खाऊया पोहे आणि निघूया कामाला. <laughs> सो चला जाऊया आता खाली. 5 नंबरचा फ्लोअर आहे आपला, जाऊया निकचुकू. सो मस्त लुकमध्ये आहे मी, ते तुम्हीच सांगाल, कारण हे असे कपडे पुण्यात घालायला मिळत नाहीत, कारण मीटिंग्ज असतात, ब्लेझर, फॉर्मल्स. सो इकडे आल्यानंतर थोडेसे निवांत मस्त कुल लुकमध्ये राहता येतं. सो चला, गाडी आलेली आहे. आपल्याला आज 2-3 व्हिजिट्स आहेत, त्या करूया आणि निघूया आपल्या डेस्टिनेशनकडे. ही आहे BYD गाडी, जी नुकतीच इकडे घेतलेली आहे. सो आज पहिल्यांदा बसणार आहे याच्यामध्ये. तर चला बसूया BYDमध्ये. सो ही आहे BYD. वेगळंच आहे सगळं, ॲटोमॅटिक इलेक्ट्रिक गाडी आहे, चायनीज कंपनी आहे तिची गाडी. आणि आता आपण निघालो आहोत आपल्या डेस्टिनेशनकडे. पहिल्यांदा जाऊया आणि करूया पेटपूजा. सो इथं आउटलेट मॉल आहे, इकडे आलेलो आहे. तुम्ही मागं बघू शकता, इथे काहीतरी थोडंसं खाऊया आणि निघूया आपल्या पुढच्या जर्नीला. सो थाई हॉटेलमध्ये आलो आहे ब्रेकफास्ट करायला. सो तुम्ही बघताय सगळं थाई मेनू कार्ड आहे, वाचण्यासारखं काही नाही. सो आम्ही ऑर्डर केलेलं आहे थाई करी आणि राईस, त्यामध्ये वेगन थाई करी आणि राईस, त्याच्यामध्ये कुठलंच काही पोर्क बिर्क सगळे जे काही नॉनव्हेज आहे ते काही नको. फायनली आपण ऑर्डर दिलेली आहे वेगन थाई करी आणि राईस 2 पोर्शन. सो चला, सकाळ सकाळची वेळ आहे, खाऊया थाई करी आणि राईस. सो आलेली आहे आपली थाई करी आणि राईसचा एक एक portion. So vegan Thai curry आणि राईस. इथं राईस असा म्हणजे त्याचे मूद करून खातात. सो चला ताव मारूया यावर. थाई करी आणि राईस खाऊन झालेला आहे मस्तपैकी. त्यांना सगळं ऑर्डर देताना सांगावं लागतं की पोर्क नको, हे नको, वेगन मला करी हवी आहे आणि तो राईसचा छोटासा पोर्शन. असं थाई करी आणि राईस खाल्लेला आहे थाई रेस्टॉरंटमध्ये जाऊन. आता निघालो आहोत प्लॉट बघायला, जिकडे डेव्हलपमेंट होते. आपल्या पटायाचं एअरपोर्ट ज्या ठिकाणी आहे, उतापाऊ एअरपोर्ट नावाचं, तिकडे आम्ही जाणार आहोत. चला तर निघूया प्लॉट बघायला.
सो हा आहे प्लॉट. पटायामध्ये आपण प्लॉटिंग करणार आहोत. हा आहे प्लॉट. मागूनसुद्धा रस्ता आहे, कॉर्नर पीस आहे आणि 2500 स्क्वेअर फूटपासून आपण इकडे प्लॉट घेऊ शकतो विला बांधण्यासाठी. आणि 5 वर्षामध्ये ही इन्व्हेस्टमेंट दुप्पट व्हायला हरकत नाही आहे. सो हा आहे रोड आणि उतापाऊ नावाचं जे एअरपोर्ट आहे पटायापासून जवळ, तिथे त्या रोडवर हा प्लॉट आहे. सो नक्की तुम्ही संधीचा फायदा घ्या. सो हा प्लॉट आहे पटायामध्ये, पटाया टू उतापाऊ एअरपोर्टच्या रस्त्यावर आहे. तुम्हीसुद्धा या प्लॉटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून भारताबाहेर तुमची जमीन घेऊ शकता आणि इन्व्हेस्टमेंट करून येणाऱ्या काळामध्ये ही इन्व्हेस्टमेंट दुप्पट तिप्पट होऊ शकते. जर तुम्ही इथे विला बांधला आणि मग विकला तर अजून चांगले पैसे मिळू शकतात. सो पटायामध्ये 2500 स्क्वेअर फूटपासून पुढे घेऊ शकता तुम्ही तुमचा स्वतःचा प्लॉट. सो ज्यांना कुणालाही ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी मला भेटा, मला या दिलेल्या नंबरवर पिंग करा. हा माझ्या मागे दिसतोय हा आहे पटायामधला आपण घेऊन येत आहोत आपला पहिला प्लॉट. तुम्ही पाहू शकता गाडीमधून मी तुम्हाला दाखवतोय, हा आहे प्लॉट. शेजारीचे घर आहे, इकडे रस्ता आहे, ब्रिज आहे आणि याच्या पाठीमागं सुद्धा एक रस्ता आहे. सो असा हा संपूर्ण प्लॉट आपल्याला बघता येतो आणि चांगला कॉर्नर पीस आहे. सो चला लॉन्च झाला की सांगतो तुम्हाला.
सो पुण्याजवळ प्लॉटिंग विकता विकता आता आपण परदेशामध्ये येऊन पोचलो आहोत आणि थायलंड पटायामध्ये आपण फ्लॅट तर विकलेलेच आहेत. आता आपण प्लॉट हा या खांबापासून ते पुढे एक खांब आहे, इथे एक प्लॉट आहे, तो सुद्धा लवकरच हायवेपर्यंत असा असलेला प्लॉट आपण लवकरच त्याचं डील करणार आहोत. आणि जवळ हायवे आहे, पटायाचं एअरपोर्ट जवळ आहे. सो मला हेच सांगायचं होतं की आता आपण परदेशातसुद्धा जमीन घेऊ शकतो. इथली थाई कंपनी फॉर्म करून इथे जमीन घेता येतेच.
पटायामधील प्लॉटचे लोकेशन बघायला आलो होतो. खूप छान लोकेशन्स आहेत. उतापाऊ एअरपोर्ट जे पटायाचं आहे त्याच्यापासून जवळ किंवा त्या रोडवरही लोकेशन्स आहेत. 2 प्लॉटचे लोकेशन बघितलेले आहेत की जे आपण घेण्याचा विचार करतो आहे, जिथं प्लॉटिंग करण्याचा विचार करतो आहे. सो चला पुढचं लोकेशन किंवा पुढच्या आपल्या व्हिजिटसाठी जाऊया.
उभी आहे आपली BYD, जिथून हा आहे रस्ता प्लॉटकडे जाणारा. सो हा रस्तासुद्धा सँक्शन आहे रस्ता.
सो पटायाच्या आजूबाजूचा एरियासुद्धा आता डेव्हलप होतो आहे. तुम्ही बघू शकता की हायवेला सगळीकडे अशा लाईट लावलेल्या आहेत आणि हा रस्ता डेव्हलप होतोय. सो थोडंसं ऑफरोडिंग पण चालू आहे. हा कच्चा रस्ता, याच्यामधून आम्ही शॉर्टकट मारून पटायाकडे निघालो आहे. साधारणतः ही लँड पटायापासून एक 15 एक किलोमीटर असेल आणि इकडे बऱ्यापैकी काही कॅफेज आहेत किंवा शेतीसुद्धा आहे. आजूबाजूला युरोपियन लोक इकडे बंगले बांधून राहतात, ज्यांना प्रशस्त जागा हवी असते असे लोक मोठे पूल विला वगैरे बांधून राहतात. छोटासा बोगदा हायवेच्या खालून आम्ही आता निघालो आहोत. सो अशा प्रकारे जर आपल्याला लँडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. हा सुद्धा बँक सराई एरिया आहे पटायाजवळचा. इकडे भरपूर बंगले आहेत. इकडे सुद्धा एक प्लॉट बघायला आम्ही आलो होतो. आता
आलेलो आहे. गाडी आता आपण चार्जिंगला लावणार आहोत. आपली BYD ही इलेक्ट्रिक EV गाडी आहे, ती आपण आता चार्जिंगला लावतोय आणि इथे कुठेतरी कॉफी पिऊन मग पुढच्या कामाला निघणार आहोत.
सो इथे मॉलजवळ आलो आहे आणि गाडी लावूया चार्जला, कारण ही EV गाडी आहे. सो चार्जला लावूया आणि जाऊया कॉफी प्यायला. चार्जिंगला सुरुवात झालेली आहे आणि हे ॲप असतं, ॲपवरून आपण चार्ज करू शकतो. जसं आपण टू व्हीलर चार्ज करतो पुण्यात, तसंच मॉलच्या बाहेर हे चार्जिंग स्टेशन आहे. सो गाडी चार्जिंगला लावलेली आहे, सुरुवात झालेली आहे. इकडे आलो आहोत, ऑफिस मेट नावाचं एक आउटलेट आहे जिथे ऑफिसला लागणारी स्टेशनरी मिळते. आणि तुम्ही बघताय गो होलसेल, इथे सगळ्या वस्तू, सगळ्या देशातल्या वस्तू अगदी होलसेलमध्ये मिळतात. इथे कॅफे ॲमेझॉनचं आउटलेट आहे, त्याच्यामध्ये ब्लॅक कॉफी मी ऑर्डर केलेली आहे. चला कॉफी पिऊया.
सो कॅफे ॲमेझॉनमध्ये छान दुपारची मस्त कॉफी पिऊया at cafe Amazon.
So गो होलसेलमध्ये आतमध्ये आलो आहोत आणि सगळ्या वस्तू आहेत त्या होलसेलमध्ये मिळत आहेत. फ्रीजमध्ये ठेवलेल्या वस्तू, सगळ्या वस्तू. चला पाहूया काय काय आहे इथे. इकडे एका साईडला माझी नजर गेली तर इथे सगळी भारतीय गोष्टी आहेत, चिवडे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं मला इथे दिसला लिज्जत पापड. सो लिज्जत पापडसुद्धा इथे एक्सपोर्ट होतो.
सो या होलसेल मार्केटमध्ये फिरतोय. इंडियन पदार्थ मिळत आहेत, सगळे फ्रूट्स वगैरे सगळ्या गोष्टी इकडे मिळत आहेत होलसेलमध्ये. सो आपल्याला तर काही घ्यायचं नाही, पण जिथं राहणारे लोक आहेत त्यांच्यासाठी हे चांगलं मार्केट आहे की तुम्ही एकदाच येऊन आपल्याकडचं जसं डीमार्ट वगैरे आहे तसं हे गो होलसेल नावाचं मार्केट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही फिरून घेऊ शकता. इकडे ज्युसेस वगैरे तुम्ही बघा, फुल Can can भरून ज्युसेस आहेत आणि फ्रूट्स आहेत. सो गो होलसेल, ज्याला कोणाला होलसेलमध्ये काही घ्यायचं असेल त्यांनी गो होलसेलमध्ये यायला हरकत नाही आहे. फ्रूट्स आहेत, हे ड्रॅगन फ्रूट आहे, पियर आहे, बनाना, बटाटे, भोपळे, सगळ्या गोष्टी मिळतात इकडे. लसूण आहे, रताळी पाहिजे असेल तर रताळी आहे. सगळ्या पालेभाज्या आहेत, फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहे. इकडे कोरियन फूड आहे. त्यानंतर इकडे तुम्ही बघितलं तर जापनीज फूड आहे. दुसित ग्रँड पार्क 2 असा प्रोजेक्ट आहे. इकडे मी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता जवळजवळ 2-2 एकरचे स्विमिंग टँक असतात या प्रोजेक्टला आणि साधारणतः 27 लाख बात वगैरे आता किंमत आहे याची. थोडीफार कमी जास्त इकडे तिकडे होईल. सो यांचाच एक प्रोजेक्ट आता कम्प्लिशन स्टेजला आहे, तुम्ही तिथे घेऊ शकता किंवा असंच रिसॉर्ट लाईक लिव्हिंग आपल्याला इकडे मिळतं ते आपण घेऊ शकतो. आलो आहोत इकडे पूल विला बघायला. पूल विला आहे, साधारणतः 4 बेडरूम आहेत, नंतर हॉल आहे, हॉलमध्येच किचन आहे. सो थोडक्यात तुम्हाला दाखवतो, माझ्या डायल फॉर रिअल्टी या चॅनलवर पूर्ण व्हिडिओ पाहायला मिळेल. पण असं म्हणतात ना, मी तुम्हाला तुमची जागा दाखवतो. सो punyacha Suhas हा चॅनल आहे, हा व्लॉगिंग चॅनल आहे आणि डायल फॉर रिअल्टी हा चॅनल आहे, तो प्रॉपर्टी रिलेटेड चॅनल आहे. सो थोडक्यात तुम्हाला मी इथला हॉल दाखवतो.
सो पावसाला सुरुवात झालेली आहे. साधारणतः 5:30 वाजले आहेत, पण असं अंधारून आलेलं आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे. चला तर आता जाऊया आपल्या हॉटेलवर आणि करूया विश्रांती. दिवसभर खूप पळापळ झालेली आहे आणि संध्याकाळचा तुम्हाला दिसणारा हा बीच रोड आणि पाऊस येथे काही लागून राहत नाही, पाऊस थांबतो आणि संध्याकाळी पाऊस जर नाही आला तर सगळं पूर्ववत चालू होतं. कुठंही असं वाटत नाही की इथे पाऊस येऊन गेला आहे. सो चला जाऊया हॉटेलवर.
आलेला आहे, अंधारून आलेला आहे, हॉटेलवर माघारी आलेलो आहे. चला आज जाऊया रूमवर आणि थोडीशी विश्रांती घेऊया.